करायचा स्मरण. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्व कार्येषु सर्वदा. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार गुरुवार, 22 जानेवारी 2026. फार फार उत्तमाचा दिवस, सामर्थ्याचा दिवस, श्री गणेश जयंती. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस. ज्याप्रमाणे श्री गणेश जयंती दिवससुद्धा गुरुवार आहे, उत्तमाचा आहे. माघी गणेश जयंती जी गणपतीचा प्रत्यक्षात बघा आजचा दिवस जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. आजच्या दिवशी जर पाहायला गेलं, आज उपवास आणि अनेक बघा प्रत्यक्षात विधी ज्याप्रमाणे आपण पूजा करत असतो, कारण आपल्या आयुष्यात असलेली सर्व संकटे दूर होऊन मनोकामना पूर्ण होऊ दे असं आपण निवेदन ठेवत असतो. ज्याप्रमाणे आजचा दिवस जर पाहायला गेलात, माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी बघा मागे येऊन गेली अंगारक संकष्टी चतुर्थी, बरोबर की नाही? आणि आजच्या दिवशी बघा पाहायला जर गेलं तर गणपती गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया अशी जेव्हा जयघोष आपल्या कानी ऐकायला येतो तेव्हा बघा सर्व दुःख नाहीसं होतं. नुसतं जयघोषानेच, नुसतं नावानेच बघा काय सामर्थ्य असेल ना. कारण का? कारण बघा प्रत्यक्षात आपल्या वाटेला आलेले संकट सुद्धा दूर होतं. ज्याप्रमाणे ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात जे गणपती बघा प्रत्यक्षात पाहायला मिळत असतात आणि यावेळी बघा प्रत्यक्षात जानेवारी महिन्यात माघ महिन्यातील आजच्या दिवसाला सुद्धा तिलकुंद चतुर्थी असं म्हणतात. कारण तीळ वापरून बघा प्रत्यक्षात पूजा केली जाते ना.
आजचा दिवस खरंच सामर्थ्याचा आहे. जेवढं आपण नामस्मरण करू ना तेवढी संकटं आपली दूर होतील. आपल्या ज्या ज्या इच्छा आहेत ना त्या याच जन्मी आपल्या पूर्ण होऊ दे असं प्रत्यक्षात आपल्याला निवेदन ठेवता आलं पाहिजे. बघा, आपण गणपतीची मूर्ती प्रत्यक्षात आपण आपल्या मखरामध्ये बघा आणत असतो की नाही, मखरामध्ये बसवत असतो. प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर काय सामर्थ्य बघा, समोरची ती मूर्ती जेव्हा हार फुलाने फळाने बघा प्रत्यक्ष सजवली जाते, दारासमोर रांगोळी काढली जाते, त्या मखराला बघा उत्तम प्रकारे लाइटिंग लावलेली असते आणि जे जे बघा प्रत्यक्षपणे आपल्या घरामध्ये असणारे सदस्य असतील, नातेवाईक असतील, शेजारी पाजारी असतील, किती आनंदाने बघा वातावरण आपल्याला पाहायला मिळत असतं. घरामध्ये लहान लहान मुलांपासून ते बघा ज्येष्ठ व्यक्तींपर्यंत सर्वजण आरतीसाठी उपस्थित राहतात. आपण आरतीसुद्धा म्हणत असतो, आजूबाजूच्या लोकांना सुद्धा आपण बोलवत असतो. का? कारण प्रत्यक्षात आपल्या घरी बाप्पा आलेला आहे, बाप्पाचं आगमन झालेलं आहे. समर्थ म्हणाले, ज्या वेळेला प्रत्यक्षात आगमन आहे म्हणजे विसर्जन सुद्धा आहे. तोच भाग आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. आपला सुद्धा देह या पृथ्वीतलावर जन्माला आला, आगमन झालेलं आहे. परंतु समर्थ म्हणाले, तुझा देह हा नाशिवंत आहे, त्याचं उद्या विसर्जन होणारच आहे. परंतु विसर्जन होत असताना आपल्या मुखातून प्रत्यक्षात नामस्मरण असणं गरजेचं आहे. तुझा विसरण व्हावा. आपण बोलतो की नाही? कारण प्रत्यक्षात ज्या भगवंतांनी आपल्याला या पृथ्वीतलावर आणलं आणि त्याच भगवंतांनी बघा प्रत्यक्षात त्या श्री गणरायाची आपल्याकडूनच बघा प्राणप्रतिष्ठा पूजा करून घेतली. किती महत्भाग्य असेल हो. ज्या ज्या वेळेला आपण एखादं कार्य करत असतो, आज मंगल कार्य आहे, बरोबर की नाही? मंगल आचरण असलं पाहिजे. शुद्ध पवित्र स्नान समर्पयामी, शुद्धोदकम स्नानम समर्पयामी. बघा, ज्याप्रमाणे आपण प्रत्येक वेळेला आपण पूजा करत असतो. कोणाकडे 1.5 दिवसांचा असेल, कोणाकडे 2.5 दिवसांचा असेल, कोणाकडे 5 दिवसांचा गणपती असेल. समर्थ म्हणाले मात्र स्मरण असलं पाहिजे. गणपती बाप्पासाठी आपल्या घरामध्ये आई असेल, बहीण असेल, पत्नी असेल, बघा गणपती बाप्पासाठी प्रिय काय आहे तर मोदकांचा नैवेद्य, बरोबर की नाही? आपण उकडीचे मोदक प्रत्यक्षात आई बघा गरमागरम करून 21 मोदकांचा नैवेद्य त्या गणपती बाप्पासमोर ठेवत असते. परंतु तिथे ठेवलेला मोदक आपल्याच घरातील लहान मुलं असतात, मुली असतात, ते घेण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा आई ओरडते, बाबा ओरडतात, घरातली मंडळी ओरडतात, ते बाप्पासाठी आहे. परंतु बाप्पा कधी रागवत नाही हो, कारण तो दिनाचा दयाळू आहे, मनाचा मवाळू, स्नेहाळू, कृपाळू, जगीदास पाळू. तुला खायची इच्छा झाली ना, अरे खा. बघा विघ्न हरताय, अरे आलेल्या विघ्न, आलेल्या संकटांना, आलेल्या प्रसंगाला प्रत्यक्षपणे दूर नेणारा तो आहे. अहो आपल्याला मोदक खायची इच्छा झाली ना, खा. अहो ते आपल्यासाठीच आहे, बरोबर की नाही? कारण ज्याप्रमाणे आपण आपल्या घरामध्ये भजन ठेवत असतो, बरोबर की नाही, पूजा ठेवत असतो, आपल्या घरामध्ये नातेवाईक येत असतात, आनंदाचं वातावरण पूर्णपणे पाहायला मिळत असतं. आपण विचार जर केला ना की आपल्या गावामध्ये बघा, आपण शहरा ठिकाणी नोकरीसाठी, व्यवसायासाठी येत असतो, परंतु असं वाटतं की आपल्याला गावा ठिकाणी जायला हवं, आज गणपतीचा दिवस आहे. परंतु बघा नोकरी व्यवसायामुळे आपल्याला जाता येत नाही. मग आपण विचार करतो, अरे मला दर्शन नाही झालं. भगवंत बघा प्रत्यक्षात समर्थांनी उत्तमाचा भाग दिलेला आहे. जरी तू त्या ठिकाणी असशील, त्या ठिकाणी जरी तू नामस्मरण बघा प्रत्यक्ष तुझ्या मुखात जर असेल ना, तर तुला भगवंताचं दर्शन झालं म्हणून समज. आले आपण परदेशात, जवळी नाही बंधुभ्रात, भेटलासी तू परमार्थ. समर्थाने उत्तमाचा भाग दाखवला.
परंतु आपण वेळात वेळ काढून, सुट्टी काढून बघा गावा ठिकाणी आपल्या पोहोचतो की नाही, कारण का आपल्याला सर्व तयारी करायची असते. तोच एक दिवस बघा प्रत्यक्षात आपल्या आयुष्यातला कितीतरी आपण वर्ष वाट पाहत असतो, पण गणपती बाप्पा आपल्या घरी आगमन होणार आहे. खरंच ज्याच्या वंशी जावे तेव्हा त्याला कळेल. कारण आपल्याला जी ओढ लागलेली आहे ती म्हणजे भगवंताच्या नामस्मरणाची. त्या नामस्मरणामध्ये जर तुझा देह असेल ना, तुझ्या जेवढ्या काही इच्छा असतील बघा प्रत्यक्षात पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु त्यासाठी प्रयत्न करणं नक्कीच आहे. प्रयत्नांतील परमेश्वर. आपण वेळ कशामध्ये घालवतो? आज गणपती आहेत, अहो आपल्याच घरातले बघा आपण वेळ घालवतो, पत्ते घेऊन बसतो, देवाजवळ आपण अगरबत्ती लावतो, 14 तास जळणारी अगरबत्ती, कारण का उठायला नको. अहो संध्याकाळी 9 वाजता बसला तो सकाळी बघा 5 वाजता उठला, कारण का 6 वाजता लोक उठणार होते घरातली. मग विचार करा, तोपर्यंत आपण काय करत होतो? या देहाचा भाग चालू आहे. तुम्हा सर्वांना नमस्कार आहे. पत्ते खेळत बसलोय. लोकांनी विचारलं, अरे तुझे डोळे एवढे लाल कसे झाले, झोपलाच नाही? नाही, देवाला जागवत होतो. बघा आपण देवाला जागवणारे आहोत का हो? विचार करा. म्हणून समर्थ म्हणाले, जसं गणपती बाप्पाला मोदकांचा नैवेद्य प्रिय आहे ना, तसंच परमेश्वराला प्रत्येक जीव बघा प्रिय आहे. 84 लक्ष योनी प्रिय आहे. हो, तो जगाचा विश्वाचा मालक आहे, बरोबर की नाही? कारण ज्याप्रमाणे सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, एखाद्या कार्याची सुरुवात श्री गणरायांनी जर आपण केली ना, तर त्याचा श्री गणेशासुद्धा हा उत्तमाचा झाल्याशिवाय राहणार नाही. आपण आपल्या घरातले बघा, आरती झाल्यानंतर प्रसाद असतो, प्रत्येकाला वाटत असतो, आणि वाटल्यानंतर बघा तो शिराच असतो ना, रव्याचा प्रसाद, पण त्याला शिरा म्हणत नाहीये, त्यावेळी प्रसादच म्हणतात. आणि जेव्हा आपण बघा दररोज रेल्वे स्टेशनच्या इथं किंवा एखाद्या टपरीमध्ये किंवा दुकानामध्ये आपल्याला पाहायला मिळालं तर आपण त्याला बोलतो की नाही, अरे मला शिरा एक प्लेट दे, बरोबर की नाही? आपल्या घरामध्ये ज्यावेळी बघा आई बनवते, ताई बनवते किंवा पत्नी बनवते, तेव्हा आपण काय म्हणतो, अरे आज शिरा बनव. परंतु जो भगवंताचा प्रसाद तो सुद्धा शिऱ्याचाच असतो, रव्याचाच प्रसाद, परंतु त्याला नाव काय? प्रसाद, बरोबर की नाही? तसाच हा आपल्या आयुष्यातला दिवस आहे. जेवढा आपल्याला नामस्मरण करता येईल ना तेवढं आपल्याला सामर्थ्य नक्कीच प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून समर्थ म्हणाले, विद्यार्थ्यासी मिळे विद्या, धनार्थ्यासी मिळे धन. खरंच विद्यार्थ्याची शिकण्याची इच्छा नाहीये, बरोबर की नाही? परंतु ज्याप्रमाणे बघा आई बोलत असते, बाबा बोलत असतात, लहान मुलगा असतो किंवा लहान मुलगी असते, बघा एक प्रकारे उत्तमाचा संस्कार दिल्यानंतर तो मुलगा उत्तमाचा शिकतो की नाही? मग त्याचप्रमाणे भगवंतांनी सुद्धा आपल्याला हा नरदेह प्राप्त करून दिलेला आहे. त्याच्या शिकवणीमध्ये जर राहिलो ना, खरंच तुझा विसर न व्हावा. म्हणून ज्याप्रमाणे आपण गणपती बाप्पाचं आगमन आपल्या घरामध्ये झालेलं आहे, त्याचप्रमाणे बघा आपल्या घरामध्ये जसं मंगल कार्य, तसंच आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा मंगल कार्य. कारण शेवटचा दिवस गोड व्हावा यासाठी मंगल कार्य आहे ना. कारण शुद्ध आचरण, पवित्र हा आपला नरदेह पाहायला पाहिजे. म्हणून समर्थ म्हणाले, आजचा दिवस फार महत्त्वाचा आहे. फक्त तुझ्या मुखी नामस्मरण असलं, करता करविता तो आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. जय जय रघुवीर समर्थ.